जैसी स्थिती आहे तैशाच परी आहे कौतुक बाय संचिताचे. जीवनात माणसाने आपल्या संचिताचं कौतुक पाहायला पाहिजे. जनता ही जनार्दन आहे, पायदळ चालू देत नाही किंवा घोड्यावर बसून देत नाही, म्हणून लोकांच्या नादी माणसाने लागायचं नाही. ते कसं, एखादी जर बावीस तेवीस वर्षाचा तरुण मुलगा ऍक्सिडेंट मध्ये मरण पावला तर लोक त्याला म्हणतात मरणारच होता तो, जास्त सटसट करायचा ना, मरणारच होता. आणि एखादा शंभर वर्षाचा म्हातारा जर मरत नसेल तर लोक त्याला म्हणतात मरणार नाही, जे पाप केलाय ते भरेल तेव्हा मरेल. म्हणून जनता जनार्दन आहे, त्यांच्या नादी लागायचं नाही. राजकोट नगर म्हणतात दारी नसला, जाई वेलीचा मानव जरी राजाच्या दारी नसला, परंतु जनतेच्या दारापर्यंत मायेचा मानव पोहोचवणं हे राजाचं कर्तव्य आहे. आपली प्रजा सदोदित सुखात राहायला पाहिजे, प्रजा जनांवर कधी दुःख यायला नको. भगवंत कृपेने, प्रजेच्या कृपेने आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी नाही. दोन मुलं आम्हाला, वडील मुलगा चंद्र आणि लहान मुलाचं नाव आहे मोहन. चंद्र सहा महिन्याचा असतानाच त्याच्या आईचा जन्म देते आईचा स्वर्गवास झाला. जनतेने आम्हाला सांगितलं, महाराज मुलगा सहा महिन्याचा आहे, मुलगा लहान आहे, मुलाचं संगोपन करण्यासाठी पाहिजे आई, आणि आई विना मुलाचं संगोपन नाही. म्हणून आम्ही दुसरं लग्न केलं. दुसऱ्या लग्नाची पत्नी आमची नामे इमला होती, तिला सुद्धा एक मुलगा झाला, नाव त्याचं मोहन. चंद्र आणि मोहन दोघं सावत्र भाऊ आहेत, परंतु असेच काही वागतात की जणू दोघांनी एकाच आईच्या कुशीतून जन्म घेतलाय. राम लक्ष्मणाप्रमाणे दोघा भावांची जोडी आहे. शाळेत कुठे राहतील तर सदोतीस संगतीने राहतील, असं एकमेकांना कधी वाटून घेत नाही की आम्ही सावत्र भाऊ आहोत म्हणून. तिसरा आश्रम आम्हाला लागलेला आहे. केव्हा चौथा आश्रम लागेल आमच्या कोणीतून प्राण निघून जाईल याचा काही भरोसा नाही. म्हण गेली आहे, कोण काळ येईल कैसा नाही या राष्ट्राचा भरोसा.
कोण काळ येईल कैसा नाही या देहाचा भरोसा. मनुष्य देह हा पाण्याचा बुडबुडा आहे. त्यावर म्हटलंय, समय सौ साल का पल की खबर नहीं. क्षणार्धात माणसाच्या जीवाचं काय बरं वाईट होईल याचा काही भरोसा नाही. म्हणून जोपर्यंत आम्ही हयात आहे तोपर्यंत आमच्या डोळ्यासमोर वडील मुलगा चंद्राला राजगादीचा वारसदार करायचा, लहान बंधू त्याच्या हाताखाली कामगिरी करेल. हा झाला माझ्या मनाचा विचार. परंतु आज इमरावतीचं मन जाणून घेण्याची वेळ आली आहे. कधी त्या चंद्राला राजगादीचा वारसदार करायचं म्हणते का तिला तिच्या मुलाविषयी म्हणजे मोहन विषयी मोह निर्माण होतो की काय? आज तिचं मन जाणून घेऊया, तिचा सुद्धा विचार घेऊया. विचार हा माणसाचा गुरु आहे. विचारपूर्वक केलेली कामगिरी कधीही वाया जात नाही. अविचाराने केलेलं काम किंवा कृत्य त्याचे फळ वाईट वाईट होतात. म्हणून विचारी तो संसारी नाही तर कायमचा भिकारी. माणसाने विचारपूर्वक कोणतीही कामगिरी करायला पाहिजे. एक नंबर दोन नंबर शिपायाला बोलवतो आणि इमलावतीला बोलवण्यासाठी पाठवतो. अरे एक नंबर.